संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई या सर्व महापुरुषांना मी प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. तसेच आजच्या संविधान सभा आणि संविधान दिवस ऑर्गनाईज करण्याच्या उद्देशाने आपण जी सभा आपण आयोजित केली आणि त्या सभेमध्ये सन्मान्य व्यासपीठ आजच्या सभेचे अध्यक्ष Prashantji Sonone साहेब आदिवासी महासंघाचे अध्यक्ष आहेत आणि सन्माननीय पवार साहेब एकलव्य संघाचे सर प्रदेशाध्यक्ष, हां, सचिव आहेत.
सचिव.
आणि आमचे SCD आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष आदरणीय वानखेडे साहेब, तसेच आपण माझ्यासमोर विराजमान सर्व DSS आणि धम्मसेवक संघाचे सर्व पदाधिकारी, माझ्या खांद्याला खांदा लावून हमेशा कार्यक्रमाला उजाळा देणारे आणि माझ्या कार्यासोबत हमेशा समोर असणारे असे बुलढाणा जिल्ह्याचे SCD सैनिक संघाचे बहुउद्देशीय असोसिएशनचे सचिव आदरणीय साळवे सर, सर्वांना मी प्रेमपूर्वक आदरपूर्वक जय भीम करतो.
जय
त्या दिवशी मला वाटतं सर 10 तारीख होती, आपण सर्व बसले होते, हिवाळे सर बी होते, सर्व होते. एक छोटीशी संकल्पना मांडली होती मी की सर 2022ला सैनिकांच्या वतीने इथे उपस्थितच आहेत, साळवे सर आहेत, वानखेडे साहेब आहेत, रमेश जाधव साहेब आहेत, राहुल जाधव साहेब आहेत. आम्ही एक संविधान दिवस साजरा केला होता आणि त्या संविधान दिवसाचं जे औचित्य आहे की आजच्या बार असोसिएशनचे अध्यक्ष विजय साळवे साहेब यांनी एक वक्तव्य केलं होतं किंवा सैनिकांनाही संविधान सांगावं हे वकिलासाठी एक शर्मीची गोष्ट आहे. म्हणजे खरोखर माझी संकल्पना पहिल्यापासून अशी होती की सैनिक रिटायर झाल्यानंतर ते घरी बसतात किंवा अजून काही काम करतात, परंतु सेनामध्ये गेल्यानंतर एका सैनिकाला सगळ्यात पहिले सावधान शिकवल्या जाते आणि सावधानपासून ट्रेनिंग चालू होते. मग ते तुमचं कवायत असेल, सैनिकी ट्रेनिंग असेल, गोळ्या मारायचं असेल, कुठलं बी असेल. परंतु माझी एक कल्पना होती की सैनिकांनी सावधानपासून तर संविधानापर्यंत पोहोचावं. आणि त्यामधून मी हरेक जिल्ह्यामध्ये मी जिथे बी जातो, माझं राज्य स्तरावर काम आहे आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझं काम इतकं दिसत नाही, परंतु मी आता प्रणय केला आहे की आपण जास्तीत जास्त कार्यक्रम हे बुलढाणा जिल्ह्यामध्येच घेऊ.
वा.
मी राज्याचा महासचिव संघटनेचा असल्यामुळं की मला जिथं तिथं उपस्थित व्हावं लागतं. तर चला, coming to the point on constitution. तर आजचं जी सभा आहे त्याचा मेन उद्देश आहे की आपण संविधान दिवस हा का साजरा करावा. कालच म्हणजे म्हणता येईल छोट्या भाषेमध्ये की मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असे आपले भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सतीश भाऊ पवार साहेब, मला त्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतं की त्यांच्याकडे पाहून एक एकदम नवीन ऊर्जा होते माणसाला, की आपल्यापेक्षा लहान असतील परंतु त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि त्यांच्या कार्याची दखल खरोखरच आपण समाज बांधवांनी घ्यायला पाहिजे की ज्यांना समाजाची एवढी तळमळ आहे. परंतु मी तुम्हाला थोडंसं मागं घेऊन जातो की आपला देश जेव्हा म्हणजे पारपरक्रांत होता, गुलाम होता, तर त्यावेळेस आपले काही समाज बांधव जे आहेत हे इंग्रजांच्या सेनामध्ये म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीमध्ये नेटिव्ह इन्फंट्री बटालियन म्हणून त्यांनी त्या सेवा दिलेली आहे. तसं म्हणसाल तर आपला बहुजनांचा, महारांचा, आदिवासींचा खूप जुना इतिहास आहे. ज्यांनी पहिले मोठमोठे मुघल राजे झाले, त्यानंतर ब्रिटिश झाले, याच्यामध्ये सेवा दिलेली आहे. शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये सेवा दिली आणि उत्कृष्ट असं शूरवीरपणाचं त्यांनी आपलं उदाहरण घालून दिलेलं आहे. तर आपल्या बहुजन समाजावरती होणारे अन्याय अत्याचार करणारे सनातनी असतील किंवा सवर्ण असतील किंवा कोणी बी उच्च कोटीचे स्वतःला समजणारे, परंतु त्यांची मानसिक धारा आहे एकदम खालच्या पातळीची, अशा लोकांनी आपल्याला छळलेलं आहे आणि आज बी तो छळ चालूच आहे. तर अशा प्रवृत्तीला ज्या पाचशे महारांनी 1 जानेवारी 1818ला त्या युद्धामध्ये परास्त केलं आणि एक इतिहास घडवला आणि त्या इतिहासाची जी नोंद आहे ही या जगामध्ये खूप अशा 10 अशा लढाया झाल्या आणि त्या 10 लढायामधून ही एक लढाई आहे की कमीत कमी सैनिकांनी जास्तीत जास्त म्हणजे दुश्मनाला म्हणजे पेशव्यांना हे हरवून टाकलं. त्या लढाईचा उद्देशच असा झाला की किसी भी लढाई में की संख्या मायने नहीं रखती, साहस मायने रखती.
क्या बात है!
तो इसको बोलते हैं महान. अगर फौजी ने चाहा, लोग कहते हैं कि फौजी के दिमाग घुटने में होता है, लेकिन एक फौजी अगर चाहा तो लोगों को घुटने पर ला सकते हैं.
क्या बात है!
बरोबर.
क्या बात है! वाह!
बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की भाकरीपेक्षा इज्जत प्यारी. बाबासाहेबांची काही वचनं आहे, भाकरीपेक्षा इज्जत प्यारी. तुम्हाला तुमची इज्जत पाहिजे असेल तर बाबासाहेबांचा तुम्हाला अभिमान तुम्हाला शिकावा लागेल. आता मी कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करणार नाही, आपला पहिले विषय झालेला आहे. तर परत आपण संविधानावरती येऊया. तर